जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके यांच्या शिष्टमंडळाची पोलीस अधीक्षकांसोबत बैठक संपन्न. बैठकीत दोन्ही समाजाकडून शांतता राखण्याच्या पोलिसांच्या सूचना. वडिगोद्रीवरून अंतरवालीकडे जाणाऱ्या गाड्या दुसऱ्या मार्गाने वळवणार. हाके यांच्या आंदोलना ठिकाणाहून अंतरवालीकडे जाणाऱ्या गाड्या वळवण्याचा निर्णय. मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके यांच्या शिष्टमंडळासोबत दिनांक एकवीस शनिवार रोजी पोलिसांची बैठक पार पडली. आंदोलनाला भेट देण्यासाठी लोकांची गर्दी वाढली असून यामुळे दोन्ही समाजाकडून घोषणाबाजी सुरू झाली होती. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी दोन्ही आंदोलकांच्या समन्वयांसोबत बैठक घेतली आहे आणि लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाजवळून जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे जाणाऱ्या गाड्या वळवण्यावर एकमत झाला असल्याचं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं आहे.
झाला, मात्र त्या पार्श्वभूमीवर तुम्ही दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना एकत्रित बोलवून समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. कसा प्रतिसाद मिळाला आणि आता काय भूमिका आहे आपली?
आ- आज आपल्याला सर्वांना माहीत आहे, अंतरवाली सराटी आणि वडीगोद्री परिसरमध्ये तीन आंदोलन सुरू आहे आणि आज गर्दी थोडी जास्त वाढल्यामुळे येण्या जाणाऱ्या लोकांपासून एक दुसऱ्याला बघून घोषणाबाजी देणे असा प्रकार घडला होता. तर ते त्याचा परत पुनरावृत्ती नाही झाली पाहिजे म्हणून दोघे साईडचे जबाबदार लोक जो समन्वयक आहे त्यांनी त्यांनी पुढाकार घेऊन आमच्यासोबत बसले प्रशासनासोबत आणि त्याच्यामध्ये सर्वसंमतीने असं ठरलेलं आहे की रस्त्याचा आम्ही ट्रॅफिक डायव्हर्जन एकमताने करणार आहोत. त्याच्यामध्ये रीतसर आदेश बी पी एच महाराष्ट्र पोलीस कायदा सेक्शन छत्तीस प्रमाणे मी मला अधिकार असतो एस पीला मी काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांनी ॲग्री केला आहे. जर पाऊस किंवा काही अशी विशेष परिस्थिती झाली तर त्यावेळी स्थानिक पोलिसाला त्याच्यामध्ये बदल करण्याचे अधिकार वगैरे राहणार. आणि हे चांगली गोष्ट आहे की सर्वांनी याच्यामध्ये ॲग्री केला आहे आणि सर्वांना आपापली मागणी ठेवायची आहे, आंदोलन करायचं आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. पण दोन समाजामध्ये तेढ कोणालाच नाही पाहिजे असं सर्वच बोलले आणि हे
यामध्ये एक मुद्दा उपस्थित होतो.